गेल्या चोवीस वर्षाची परंपरा असलेला वाकडी ते श्री क्षेत्र चाकरवाडी पायी पालखी सोहळा उत्साहात संपन्न. वाकडी तालुका परांडा येथून श्री क्षेत्र चाकरवाडी येथे गेल्या चोवीस वर्षापासून श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी पायी पालखी जात असते. कैरामभाऊ डोके यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झालेला हा पालखी सोहळा आजपर्यंत अविरतपणे चालू आहे. या सोहळ्यामध्ये वाकडी येथील अनेक भाविक भक्तांसह भूम परिसरातील अनेक भाविक सहभागी होतात. या पायी वारीमध्ये माऊली दादांचा पालखी रथ सर्वांचे लक्ष वेधून घेतो. या पालखीचे नेतृत्व वाकडी येथील भजनी मंडळ तसेच सखुताई डोके या करतात. या पालखीमध्ये चोपदार म्हणून मेजर मारुती शिंदे हे सेवा करतात, तर बाहेर भक्तांची सेवा ज्ञानेश्वर पालखी हे करतात. पालखीमध्ये तरुणांसह महिला तसेच ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या संख्येने सहभाग असतो. एकादशीच्या दिवशी पालखीचे चाकरवाडी येथे आगमन होते. या ठिकाणी संध्याकाळी कीर्तन आणि हरिजागरचा कार्यक्रम होतो. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी ज्ञानेश्वर पालखी.